घोड्यांवरून निघालेली लग्नाची वरात आपण नेहमीच पाहतो. काही ठिकाणी बग्गीतून वरात निघते, फार तर हत्तीवरूनही वरात निघाल्याचं आपण ऐकलेलं असतं. मात्र रोड रोलरवरून वरात काढली जाऊ शकते याची तुम्ही कधी कल्पना केली आहे का? मात्र ज्याची कल्पना करवत नाही तेच करण्यात कोल्हापूरकर आघाडीवर असतात. आताही कोल्हापुरात नववधूवराची वरात चक्क रोड रोलर आणि बॉयलरवरून काढण्यात आली आहे. आणि म्हणूनच जगात भारी आम्ही कोल्हापुरी अशी ओळख असलेल्या कोल्हापूरकरांचा नादच खुळा, विषयच हार्ड असतोय. कारण कोल्हापुरात कधी काय घडेल याचा काही नेम नाही. आता हेच बघा ना, कोल्हापूर शहरातील खराब रस्त्यांच्या निषेधार्थ नववधूवराच्या लग्नाची वरात चक्क डांबरीकरणाच्या रोड रोलर आणि बॉयलरवरून काढण्यात आली आहे. त्यामुळे कोल्हापुरात काढण्यात आलेल्या या अनोख्या वरातीची चर्चा आता राज्यभरात चांगलीच रंगली आहे. कोल्हापूर शहरातील रस्त्यांसाठी शंभर कोटी मंजूर झालेत, मात्र अजूनही शहरात अनेक ठिकाणी रस्त्यांची दुरावस्था आहे. त्यामुळे मंगळवार पेठ इथल्या खासबाग मैदान परिसरातील प्रिन्स क्लबच्या वतीने हा अनोखा उपक्रम राबवण्यात आला आहे. I T कंपनीत नोकरीला असलेल्या संकेत जोशी आणि सोनाली नायक यांचं शनिवारी लग्न झालं. त्यानंतर शहरातील खड्डेमय रस्त्यांकडं शासनाचं लक्ष वेधण्यासाठी या नवदाम्पत्यानं रोड रोलर आणि बॉयलरवरून ही हटके वरात काढली आहे. त्यानंतर शहरातील खड्डेमय रस्त्यांकडं शासनाचं लक्ष वेधण्यासाठी या नवदाम्पत्यानं रोड रोलर आणि बॉयलरवर बसून ही हटके वरात काढली आहे. यावेळी वरातीसमोर मित्रमंडळी आणि नातेवाईकांनी पारंपरिक वाद्याच्या तालावर ठेका धरल्याचं पाहायला मिळालं. पाहुयात.
हा, मी संकेत जोशी आणि मा- ही सोनाली नाईक. माझं आज दोघांचं लग्न झालं. आज आमच्या मित्रमंडळी प्रिन्स क्लब खासबाग आणि माझ्या संकल्पातून कोल्हापुरातले रस्ते अ, रस्त्याचे काम आहेत त्याच्यावरती प्रशासनाचं एक अ, लक्ष जावं यासाठी आमच्या दोघांनी मिळून अ, वरात काढलेली आहे. आणि कोल्हापुरातले रस्ते जरा चांगले व्हावेत त्याच्यासाठी आमच्या मित्रमंडळाने हे केलं, वरात काढले आहे. मी आता अ, जॉबला आहे पुण्यामध्ये. मोस्टली भरपूर जण कोल्हापूर सोडून हे, अ, पुण्यालाच I T पार्कसाठी जातात. I T park Kolhapur व्हावा अशी पण इच्छा आहे.
प्रिन्स क्लबचे कार्यकर्ते संकेत जोशी आणि सोनाली नायक हे आज विवाहबद्ध झालेले आहेत. दोघं I T engineer आहेत. कोल्हापूर शहरामध्ये राज्यकर्त्यांनी म्हणावा तसा विकास केलेला नाही. रस्त्यांची दुरावस्था आहे. I T कंपन्या कोल्हापुरामध्ये येत नाहीत, मोठे उद्योग येत नाहीत. त्यामुळं आमच्या शिकलेल्या मुलांना नाईलाजानं पुणे, मुंबई, बेंगलोर, हैदराबाद आणि त्याचबरोबर परदेशामध्ये नोकऱ्या हुडकाव्या लागत आहेत. त्यामुळं ते मनातून नाराज झालेले आहेत आमचे युवक. आणि या संकेत जोशींना त्यांच्या सासरवाडीकडून वरातीची स्पेशल रोड रोलर आणि डांबरीकरणाचा बॉयलर भेट दिलेला आहे फक्त वरातीपुरता. आणि राज्यकर्ते म्हणा किंवा शासनानं याची कोल्हापूरच्या विकासाची दखल घ्यावी म्हणून हा एक उपासात्मक वरातीचा प्रयोग प्रिन्स क्लबच्या वतीनं आज या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
कोल्हापूर शहरातील लोकप्रतिनिधींनी विविध योजनेतून फंड आणून टक्केवारीच्या माध्यमातून फंड खिशात घातला, याचा निषेध नोंदवण्यासाठी व कोल्हापूरच्या जनतेचं लक्ष वेधण्यासाठी, कोल्हापूर शहरातील रस्त्यांची झालेली दुरावस्था नजरेस आणण्यासाठी आज आमच्या प्रिन्स क्लबचे कार्यकर्ते जोशी यांची वरात आम्ही रोड रोलर आणि बॉयलरवरून काढलेले आहे. हे घेऊन सुद्धा लोकप्रतिनिधी डोळे उघडले तर शंभर कोटी रस्ते पूर्ण करतील अशी आमची अपेक्षा आहे.